जर तुम्ही वनरक्षक मराठी या विषयाची तयारी करत असेल तर सुरुवातीला कसा अभ्यास करायचा आणि केवढा करायचा? तर बघा, सुरुवातीला एक शब्दाच्या जाती म्हणून तेवढाच टॉपिक सध्या वाचायचा आणि सगळ्यात जे शेवटचा टॉपिक आहे, मी तुम्हाला दोन्ही चार्ट दाखवलेत, हे सध्या वाचून घ्या, कारण मागच्या वर्षी यातलेच क्वेश्चन आले, बाकीचे टॉपिक्सवर आले नव्हते. तर मेन इम्पॉर्टंट आपला सुरुवातीचा जो रिपीटेड पॅटर्न येऊ शकतो याच्याने अभ्यास करा. आता ह्याच्यामध्ये कोणते प्रश्न किती मार्काला आले होते बघा. शब्दाच्या जाती होत्या, त्यातनं 3 ते 4 प्रश्न येत होते. अचूक शब्द, त्यालाच लेखन नियमानुसार योग्य शब्द कोणता, तो 2. समानार्थी विरुद्धार्थी वाक्यप्रचार, म्हणी, समूहदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, एका शब्दाबद्दल शब्दसमूह, प्रत्येकी एक, कधी कधी 2 क्वेश्चन येत होते. जोडीने येणारा शब्द कडी कोयंडा, साखरभात, याच्यावर एक प्रश्न, अव्ययवरती एक प्रश्न आणि वाक्याचा प्रकार कोणता, तो संकेतार्थ, आज्ञार्थ, ह्याच्यावरती एक प्रश्न. आणि आला कोणता नव्हता टॉपिक, तर बघा तुम्हाला समास नव्हता आला, अलंकार नव्हता आला, म्हणजे अवघड अवघड टॉपिक्स आले नव्हते.